संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा अगदी काही तासावर येऊन ठेपला असताना आजही इंद्रायणी नदी फेसाळलेली आहे आणि या इंद्रायणी नदीकडे दुर्लक्ष करून गेल्या 7 वर्षांपासून सरकारकडून वारकऱ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. काही मुठभर कंपन्या आहेत, नदीमध्ये रसायनयुक्त पाणी सोडतात, नदीत विष कालवतात, मात्र या कंपन्यांचा बंदोबस्त सरकार लावू शकत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय, कारण याच इंद्रायणीमध्ये पवित्र स्नान करून वारकऱ्यांना माऊलींच्या चरणी माथा टेकवावा लागणार आहे. परिणामी वारकऱ्यांचं आरोग्य सुद्धा धोक्यात येत आहे.
आंदोलनं होत आहेत, अनेक प्रकारच्या सामाजिक क्षेत्रातील नागरिक याचा विरोध करतात. प्रशासन कुठेतरी या गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय का? वारकरी असतील किंवा इंद्रायणी नदी पात्राच्या क्षेत्रात जे काही नागरिक, रहिवासी नागरिक येतात, जे शेतकरी वर्ग येतो, यांच्या जीवाशी खेळतं का, हा प्रश्न उभा राहतो. हे जर पैसा, हे जर टेंडर आपण जलपर्णी काढण्यासाठी किंवा इतर कामासाठी वापरत असेल, हे जर टेंडर बंद करून आपण जर STP plant असेल किंवा या गोष्टी का घडतात ही कारणं शोधण्यास जर खर्च केला तर नक्कीच आमच्या वारकरी संप्रदायातील नागरिकांना किंवा वारकऱ्यांना याचा न्याय भेटेल.
पालखीच्या प्रस्थानाआधी सुद्धा आता इंद्रायणी नदी प्रदूषित आहे, त्याच्यामुळे वारकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय. अगदी काही कंपन्या आहेत ज्यांच्यामुळे इंद्रायणी नदी अशी फेसाळलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी समस्त वारकरी संप्रदाय करतोय.